प्रिय मित्रांनो, आज सोमवार आणि 5 मे आणि आजच्या दिवशी आपण पाहत आहोत की संत स्टीफन जो येशूवर प्रेम करतो आणि शिष्यांनी त्याला त्यांचा एक सहकारी म्हणून नेमलेला आहे, ज्याला आपण डिकन म्हणतो, तशा प्रकारचा हा डिकन. परंतु येशूवरील त्याच्या प्रेमामुळे आणि त्याने येशूचे जे चमत्कार पाहिलेले आहेत आणि त्यामुळे त्याचा जो विश्वास भक्कम झालेला आहे, म्हणून येशूने त्याला आणखी देणग्या देऊन त्याच्याद्वारे अनेक चमत्कार घडवलेले आहेत. आणि हा स्टीफन चमत्कार करून लोकांना सुवार्ता देत असताना जेव्हा लोकांनी पाहिलं की हा देखील येशूचा एक शिष्य आहे, म्हणून त्याला कसं आपण शिक्षा करायची म्हणून विरोधकांनी, विशेष करून शास्त्री परुषाच्या अधिकाऱ्यांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून ज्या वेळेला हा स्टेफान प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्ता देतो त्यावेळेला त्याने सांगितलं, तुला कोणत्या अधिकाराने दिलेला आहे? आणि त्याने त्या विरोधकांच्या सगळ्या प्रश्नांची अशी उत्तरं दिली की विरोधकांची सगळी तोंड बंद झाली आणि कोणी त्याच्यापुढे चर्चा करू शकला नाही. आणि म्हणून त्याच्या विरुद्ध आता काय करायचं म्हणून त्यांनी त्याच्या विरुद्ध खोटे आरोप करून खोटे साक्षीदार उभे केले. हो माझ्या प्रिय बंधूंनो, ज्या वेळेला हा थांबत नाही तेव्हा त्याला तुरुंगात टाकावं, पकडावं, पण कोणत्या हेतूने पकडावं हे त्याला कळलं नाही. आणि म्हणून त्याने लोकांनी त्याच्यावर असे आरोप केले की हा मोशेविरुद्ध आणि विशेषतः देवाविरुद्ध हा साक्ष देतो आणि त्यामुळे हे त्या साक्षीदाराने जेव्हा न्यायालयात हे प्रकरण जाईल तेव्हा त्यांनी सांगावं आणि त्याद्वारे ह्याला शिक्षा करून दगडमार करावा, ह्यासाठी त्याने त्यांची टीम तयार केलेली होती. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अशा प्रकारे जणू काही जेव्हा लोक बघत होते की हा जेव्हा बोलतो, <clears throat> जेव्हा स्टेफान बोलतो त्यावेळेला खरोखर देवदूतासारखं त्याचं तोंड दिसत होतं आणि तो देवदूतासारखंच भाषण करत होता. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अशा प्रसंगी देखील त्याला कसं पकडायचं ह्या दृष्टिकोनातून त्याने ही रचना केलेली होती. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या शुभवर्तमानात देखील आपण पाहतो की <clears throat> येशू त्यांच्या शिष्याचा शोध करीत होते आणि जेव्हा लोक येशू आणि त्याच्या शिष्याची शोध करीत होते, त्यावेळेला तो सापडल्यानंतर येशूला ते प्रश्न विचारतात की तुम्ही कुठे होतात, आम्ही तुमचा शोध करीत होतो. तेव्हा येशूला कळलं, येशूने देखील त्यांना स्पष्ट सांगितलं, तुम्ही माझा शोध करीत होता कारण त्यांना तुम्हाला सुवार्ता ऐकायची आहे आणि देवाच्या इच्छेप्रमाणे जगायचं आहे असं नाही, तर तुम्हाला भाकरीची चव आहे आणि मी देतो ती भाकर तुम्हाला आवडते म्हणून तुम्ही माझा शोध घेत आहात. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ह्या ऐहिक वस्तूची ओढ असणे आणि आवड असणे आणि त्याद्वारे ते मोह आपल्या जीवनामध्ये वाढवणं अशा प्रकारचा विचार येशू त्यांच्या पुढे ठेवतो आणि कळत न कळत त्यांना कळतं की येशूला हे माहिती आहे. आणि म्हणून येशू त्यांना सांगतो की ह्या जगामध्ये जी नष्ट होणारी भाकर आहे त्यासाठी जगू नका, तर सार्वकालिक जीवनाची भाकर मी तुम्हाला जी देईन त्यासाठी तुम्ही जगा, कारण ते अनंत मोलाचं आहे आणि युगायुगासाठी ती तुम्हाला पुरेल. म्हणून येशू ख्रिस्त त्यांना ह्या जगामध्ये जे विशेषतः <clears throat> आध्यात्मिक जीवन आहे त्या आध्यात्मिक जीवनाद्वारे प्रभू येशू ख्रिस्त त्यांना आध्यात्मिक जी मूल्य आहेत त्या मूल्यांची आठवण करून देतो की सत्य काय आहे, प्रेम काय आहे, न्याय काय आहे आणि त्याग काय आहे, ह्यासाठी तुम्ही प्रयत्न करा आणि तुमचं जीवन अधिक प्रकाशात येईल. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त त्यांना ह्या प्रकारे शिक्षण देऊन आध्यात्मिक भाकर जणू काही त्यांच्या तोंडी घालत आहे.